नमस्कार मंडळी, आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी ही संध्याकाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि माझी देवपूजाही झालेली आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, चला तर बघूया. तर मित्रांनो, मी इथे अख्खा मूग घेतलेला आहे. तर अख्ख्या मूगची एक नवीन पद्धतीने खिचडी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि अतिशय चविष्ट होते. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मित्रांनो, मी इथे अख्खा मूग होता तो 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. तर मित्रांनो, आपल्याला कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे अख्खा मुगाच्या डाळीच्या. तर मी इथे 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर, लसूण, 1 वाटी तांदूळ, शेंगदाणे आणि टमाटर घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपलं साहित्य कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण मिक्सरला हे वाटण लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण जाडसर भरडी मिक्सरला काढून घेतलेली आहे. तर मित्रांनो, मी इथे कुकर ठेवलेला आहे गॅसवर. त्यामध्ये मी 2 पळी तेल ॲड करून घेणार आहे. यामध्ये मी जिरं आणि मोहरी ॲड केलेली आहे. जिरे मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरीची फोडणी दिल्यानंतर आपण जे मिक्सरला भांडं लावून घेतलेलं होतं त्याची भरड आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरचीची भरड आहे. आपण हिरव्या मिरचीची येथे मुगाच्या डाळीची खिचडी बनवतो आहे. ते एक वेगळ्या पद्धतीने बनवते मित्रांनो. तर त्याच्यासाठी हिरव्या मिरचीचा भरडा असणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचे मसाले वापरलेले नाही आहे. तर हिरव्या मिरचीचा मसाला यामध्ये ॲड केल्यामुळे त्याला छान अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा, जेणेकरून हा कच्चा लागायला नको आणि त्याचा सुगंधसुद्धा दरवळतो आणि मिरचीचा ठेचा असल्यामुळे तो छान पद्धतीने होतो. तर यामध्ये मी 1.5 चमचा येथे हळद ॲड करणार आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी शेंगदाणे ॲड करून घेणार आहे. शेंगदाणे छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे. यामध्ये मी 1 टमॅटो बारीक चिरलेला यामध्ये ॲड करणार आहे, तोही छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचा. तर मित्रांनो, आपण जो हिरवा मूग कुकरला 3 शिट्ट्या काढून घेतला होता तो ॲड करूया आणि त्याच्यामधलं पाणी आपल्याला काढायचं नाही आहे, तर पाण्यासकट आपल्याला तो टाकायचा आहे आणि वरतून आपण थोडंसं एक्स्ट्रा पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर छान असं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये मी गरजेनुसार पाणी ॲड केलेलं आहे. तर मित्रांनो, इथे आपण मुगाची डाळ शिजवताना पाणी घातलेलं होतं आणि त्याच्यामुळे इथे मी पाणी तुमच्या तांदळावर डिपेंड करतं की तुम्ही किती पाणी ॲड करायचं. तर मी इथे 1 ग्लास भरून पाणी ॲड केलं होतं. तर यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. तर मित्रांनो, पाण्याला छान अशी उकळ आलेली आहे. तर यामध्ये मी आता धुतलेला स्वच्छ तांदूळ ॲड करून घेणार आहे आणि एकदा छान पद्धतीने मिक्स करून घेणार आहे.
येथे मी कुकर लावून घेणार आहे आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर मित्रांनो, मी येथे कुकर ओपन केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख ही खिचडी झालेली आहे. तिला संपूर्ण मिक्स करून घेणार आहोत एकदा खालीवर. तर अशा पद्धतीने बघा, तर एकदम सुरेख ही खिचडी झालेली आहे अख्ख्या मूग डाळीची. तर तुम्ही बघू शकता, आता मी जी प्लेटिंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो मी छान अशी प्लेटिंग करून घेतलेली आहे आणि त्याच्यावर गूळ आंबा ॲड केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.